शास्त्रज्ञ पृथ्वीच्या दिशेने येणाऱ्या ॲस्टेरॉइड्सना इतकं का घाबरतात? याचं कारण साधं आहे. त्यांच्या मते हे अंतराळात फिरणारे केवळ दगड नाहीत, तर ते फिरणारे टाईम बॉम्ब आहेत. कारण यांची एकच धडक पृथ्वीचा इतिहास क्षणात बदलू शकते. आणि हे केवळ चित्रपटात नाही, तर साडेसहा कोटी वर्षांपूर्वी प्रत्यक्षात घडलं आहे. पृथ्वीवर सर्व काही अगदी सामान्य होतं. जंगलात महाकाय डायनासोर आपल्या संथ गतीने चालत अन्नाच्या शोधात भटकत होते. दुसरीकडे काही क्रूर मांसाहारी डायनासोर दबा धरून आपल्या शिकारीची वाट पाहत होते. वर आकाशात नजर टाकली तर टेरोसॉर आपल्या भव्य पंखांनी हवा कापत उडत होते आणि समुद्राच्या अथांग खोलीत भयानक समुद्री राक्षसांचं राज्य होतं. पृथ्वी जीवसृष्टीने पूर्णपणे बहरलेली होती. कोणालाच कशाचीही भीती नव्हती. पण त्या निळ्या आकाशाच्या पलीकडे अंतराळातील गडद शांततेतून जणू मृत्यूच पृथ्वीच्या दिशेने झेपावत होता. अज्ञात अशा एका कोपऱ्यातून एका महाकाय ॲस्टेरॉइडचा विनाशकारी प्रवास सुरू झाला होता. हा तब्बल दहा किलोमीटर रुंद असलेला खडक सत्तर हजार किलोमीटर प्रतितास या अकल्पनीय वेगाने पृथ्वीकडे येत होता. आणि मग तो क्षण आला. हा अवाढव्य ॲस्टेरॉइड आजच्या मेक्सिकोमधील युकातान बेटाजवळ येऊन आदळला. तो आघात इतका भीषण होता की ज्या ठिकाणी तो आदळला तिथे तब्बल एकशे ऐंशी किलोमीटर रुंद आणि वीस किलोमीटर खोल असा एक महाकाय खड्डा तयार झाला, ज्याला आज आपण चिकशुलब क्रेटर म्हणून ओळखतो. या धडकेनं पृथ्वी हादरली. ही धडक हिरोशिमा बॉम्बपेक्षा साडेचार अब्ज पट शक्तिशाली होती. समुद्रात दीड किलोमीटर उंच सुनामी उसळल्या, तर आकाशातून आगीचा पाऊस पडला. धूळ आणि सल्फरनं सूर्य झाकल्यामुळे पृथ्वीवर अंधार पसरला आणि संपूर्ण जग गोठून गेलं. या थंडीमुळे आणि अन्नाच्या अभावामुळे पृथ्वीवरील पंच्याहत्तर टक्के जीवसृष्टी कायमची नष्ट झाली. डायनासोर, ज्यांनी तब्बल सोळा ते अठरा कोटी वर्ष या ग्रहावर राज्य केलं होतं, ते आता केवळ एक इतिहास बनले होते. अन्नाविना पृथ्वीवरील पंच्याहत्तर टक्के जीवसृष्टी संपली. पण याच राखेखाली बिळांमध्ये राहणारे छोटे मॅमल्स वाचले. त्यांनाच पुढे निसर्ग मोकळा मिळाला आणि त्यांच्यातूनच पुढे हजारो वर्षानंतर मानवाचा जन्म झाला. विचार करा, जर तो ॲस्टेरॉइड आदळला नसता तर तर कदाचित आजही डायनासोर असते आणि आपण नसतो. एका ॲस्टेरॉइडनं एक जग संपवलं, पण नवं जग निर्माण केलं. म्हणूनच प्रत्येक विनाश हा केवळ अंत नसतो, तर ती एका नव्या युगाची सुरुवात असते.